कार्यक्रमाला उपस्थिती लावतात. आज होणाऱ्या मोर्चासाठी राज आणि उद्धव यांची वेशभूषा, हातामध्ये चाबूक आणि त्या चाबकानं मतचोराला फटके मारत असल्याचा मानवी देखावा साकार करून ते मोर्चामध्ये सामील होत आहेत. तर पालघरवरून हे मनसैनिक चर्चगेटच्या दिशेने रवाना होतानाची दृश्य आपण पाहतोय. मतचोराला चाबकानं फटके देतानाची ही दृश्य आहे, तसा देखावा त्यांनी साकार केलेला आहे. आपण बघतोय त्यांनी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची वेशभूषा केलेली आहे आणि त्या माध्यमातून मतचोराला ते चाबकानं फटके देत आहेत.
पाहिजे, बोगस मतदार निघून गेले पाहिजेत, खोटे मतदारांचं संपूर्ण विल्हेवाट लावली पाहिजेत आणि मुक्त वातावरणामध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत. आम्ही तर निवडणुकीला नाही म्हणतच नाही आहोत. आमचं म्हणणं आहे फक्त मतदार याद्यामध्ये असणारा घोळ आहे, ईव्हीएममध्ये असणारा घोळ आहे, हे सगळ्या गोष्टी दूर करा आणि निवडणुका घ्या. आमचं काय अडचण नाही, त्यांच्याच मागण्या असल्या पाहिजेत.
आझाद मैदानाच्या दिशेने खरं तर हा मोर्चा आहे, जिथे मोर्चाला अधिकृत परवानगी आहे, मात्र पोलिसांनी परवानगी देणं नाकारलेली आहे. पुढे कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते.
नाही, मला असं वाटतं की आता पोलिसांबरोबर आमची मिटिंग झाली होती, कमिशनर साहेबांबरोबर, त्यांचे अधिकारी सगळे होते. त्याप्रमाणे मिटिंगमध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली होती. त्याप्रमाणे आमचा मोर्चा तर होणारच आहे, भाषणं तर होणारच आहेत.
परवानगी देणं त्यांनी टाळलं, ते
अजून तरी परवानगी आमच्या हातात आलेली नाही, पण हरकत नाही, त्याच्या पुढे कारवाई, कारण माझ्याच नावाचं पत्र मी दिलेलं आहे, त्याच्यामुळे पाहू कारवाई होईल, त्याला सामोरं हा कारवाई झाली तर त्याला आम्ही समोर जायला तयार आहोत.
कारवाई झाली तर तुमच्यावरच. सध्या बिहारच्या निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर कुठे ना कुठे काँग्रेसचं जास्त आपल्याला इथे नेतृत्व दिसत नाहीये.
तर मला वाटतं काँग्रेस सुद्धा प्रामाणिकपणे आमच्या सोबत आहेत, इतर पक्षही सोबत आहेत, काय अडचण येते, कारण हा सगळ्यांचा मिळून मोर्चा आहे. संविधान आणि लोकशाही यांच्या रक्षणार्थ असणारा मोर्चा आहे.
केवळ दोनच काँग्रेसचे नेते येणार असल्याचं कळतंय, तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल? कारण आता
हो, पण आमचे सुद्धा कुठे प्रत्येक नेते तसेच येत असतात, मेन मेन नेतेच महत्वाचे असतात आणि लोक, सामान्य लोकांनी आव्हान आम्ही केलेलं आहे, तुम्ही सहभागी व्हा. जर तुम्हाला या गोष्टीमध्ये तथ्य वाटले तर तुम्ही सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याप्रमाणे लोकांनी आवाहन केलेलं आहे आणि मोर्चा मोठा होईल, त्यामुळे काँग्रेसची लोक सुद्धा निश्चितपणे येतील याची मला पूर्ण खात्री आहे. Thank you.
Bala Nandgaonkar होते, ते आता मोर्चाच्या दिशेने रवाना झालेले आहेत. इथून पुढे ते Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जातील आणि तिथे Raj Thackeray यांच्यासोबतच ते प्रवास देखील करणार आहेत. मोर्चामध्ये काँग्रेसचे नेते सहभागी होणार होते का नाही याबद्दल खरं तर एक शंकेचं वातावरण होतं, मात्र काँग्रेसचे नेते देखील सहभागी होतील असं इथे आपण बघतोय की Bala Nandgaonkar यांच्याकडून मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा खापरेसह सचिन गाड, ABP Majha, मुंबई.
तर या मोर्चाआधी शिवसैनिकांनी तळागाळात याद्यांची तपासणी सुरू केली आहे. याद्यांमधले घोळ शिवसैनिकांच्या हाती लागतायत. वांद्रे इथलं एक उदाहरण शिवसैनिकांनी माझाला दाखवलंय. यादीमध्ये मुलाचं नाव एक आणि वडिलांचं नाव वेगळं आहे असे अनेक घोळ.